नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त अशी झणझणीत कलेजी फ्राय कसं करायचं ते. चला त्या रेसिपीला सुरुवात करूया. एका कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. छान गरम झालं की यामध्ये जिरं घालायचं आहे आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर कांदा छान असा व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. मोठ्या साईजचा कांदा आहे. आता यामध्ये पुदिन्याची सात ते आठ पानं या ठिकाणी बारीक चिरून घातलेली आहे. पुदिन्याचा फ्लेवर खूप छान येतो यामध्ये. एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, ती सुद्धा आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. छान असं परतून झालं की यामध्ये आपण घालणार आहोत सुके मसाले. यामध्ये सगळ्यात आधी घालायची आहे आपण हळद. हळद थोडीशीच घालायची आहे, फार घालायची नाहीये. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत धण्या जिऱ्याची पूड. एक चमचा धणे आणि जिऱ्याची पूड घालायची आहे. एक चमचा यामध्ये मी गरम मसाला घातलेला आहे. आणि आता हे सगळे मसाले आपण छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. मसाला खाली जळू नये यासाठी आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी हे जे आहे ते गरम पाणी घालायचं आहे. अगदी थोडंसं अर्धाच कप मी यामध्ये गरम पाणी घालणार आहे, जेणेकरून मसाले जे आहेत ते जळू नये यासाठी. पाणी घातल्यानंतर छान व्यवस्थित हे आपण एकसारखं ढवळून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही छान ते बघू शकता की उकळायला लागतं. उकळून झालं की यामध्ये आपण पाव किलो म्हणजे दोनशे ग्रॅम जवळजवळ, ही माझ्याकडे पाव किलो पूर्ण नव्हती पण दोनशे ग्रॅम यामध्ये कलेजी घातलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मग यामध्ये घालायची आहे. चिकनची कलेजी आहे. व्यवस्थित आपण यामध्ये घालायची आहे. मीठ घालायचं आहे. साधारणतः छोटा एक चमचा मी मीठ यामध्ये घातलेला आहे. आणि मीठ घालून झालं की यामध्ये अगदी मोजून एक चमचा फक्त गरम पाणी घालायचं आहे. खूप पाणी घालायचं नाहीये, कारण आपण सुका चिकन कलेजी फ्राय करणार आहोत, त्यामुळे ग्रेव्ही फार नको आहे. थोडंसं फक्त कलेजी शिजण्यापुरतं आपण पाणी घालायचं आहे, फार पाणी घालायचं नाहीये. जस्ट झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते सात मिनिटात कलेजी शिजते, फार काही वेळ लागत नाही कलेजी शिजण्यासाठी. तुम्ही बघू शकता एक पाच ते सात मिनिटानंतर मी उघडून बघते आहे. आपण चेक करूया या ठिकाणी पाणी जे आहे ते छान असं आटलेलं आहे आणि कलेजी शिजली की नाही ते बघण्यासाठी मी सुरीने या ठिकाणी बघणार आहे. लवकर अशी दाबली जाते आणि कट होते. बरोबर सात मिनिटं लागले, फार काही वेळ लागत नाही.
आता यामध्ये एक मोठा चमचा मी चिकन मसाला घालणार आहे. चिकन मसाल्याची चव याला खूप छान येते. तुम्ही कोणत्याही कंपनीचा चिकन मसाला घालू शकता, नाहीतर कांदा लसूण मसाला घातला तरीसुद्धा चालेल. तयार आहे तुमची KalejiFry. खूप छान लागते नुसती खायला, लहान मुलांना तर प्रचंड आवडते. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा प्या आणि मजा करा. वरून थोडीशी कोथिंबीर गार्निश केलेली आहे आणि तयार आहे KalejiFry. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.